सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे एकसष्ट एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात हम्म बोला आता. विशालनं कुणालच्या भावाकडे पाहिलं. का कोणास ठाऊक, पण कुणालकडे पाहण्याची त्याला अजिबात इच्छा होत नव्हती. त्याला पाहून मनाची असुरक्षितता त्याला वाटत होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो सध्या अमृताचा कागदोपत्री नवरा होता. ही गोष्ट त्याच्या हृदयात एखाद्या सुईसारखी टोचत होती. आता पुढे कुणालच्या भावानं आता एकदा कुणालकडे पाहिलं आणि मग विशालकडे पाहिलं. तुम्ही ती अमृताची केस घेतली आहे ना, त्याबाबत थोडं बोलायचं होतं, त्याचा भाऊ म्हणाला. हम्म बोला, विशाल निर्विकारपणे बोलला. हे बघा, ही आमची घरगुती केस आहे आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही एकमेकात बोलून ही केस बाहेरच सोडवावी, पण सध्या अमृता त्यासाठी तयार नाही आहे आणि हा माझा भाऊ तिच्यावर खूप प्रेम करतो, पण तिला त्याची जाणीवच नाही. उगीच हट्टाला पेटली आहे. जर ती घटस्फोट केस माघारी घेऊन आमच्या घरी आली तर आम्ही तिच्यावर असणारी खुनाची केससुद्धा माघारी घेऊ. पण हे सगळं होण्यासाठी आम्हाला तुमची मदत हवी आहे. जर तुम्ही अमृताला नीट समजावलं तर ती ऐकेल आणि त्या बदल्यात आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देऊ. त्याच्या भावाने हिंमत करून सगळं एकाच दमात सांगितलं. सॉरी, पण मी असं काही करणार नाही. आणि गोष्ट राहिली घटस्फोटाची केसची, तर ती मी स्वतः पुढाकार घेऊन टाकली आहे. बाहेरच्या बाहेर सॉल्व्ह करण्याचा प्रश्न येतच नाही, विशाल शांतपणे म्हणाला. हे बघा, तुम्हाला या केसमधून जितके मिळतात त्याच्या दहापट आम्ही तुम्हाला देऊ. तुम्हाला तिला समजवायचं नसेल तर ते सुद्धा आम्ही करू. तुम्ही ते काही करू नका. तिची फक्त केस सोडून द्या, मग पुढचं आमचं आम्ही बघून घेऊ, कुणालचा भाऊ पुन्हा त्याला म्हणाला. पण मी घेतलेली केस कधीच अर्धवट सोडत नाही आणि सोडणारसुद्धा नाही, विशालनं तरीही शांतपणेच उत्तर दिलं. हे बघा, फॅमिली मॅटर आहे आमचा. तुम्ही एवढे मोठे वकील आहात आणि सोबतच एक बिझनेसमॅनसुद्धा, मग का उगीच एका छोट्या केसमध्ये तुमचा अमूल्य वेळ वाया घालवत आहात? मी तुमच्याबद्दल खूप ऐकलं आहे. सध्या तुम्ही तुमच्या करिअरच्या पीक पॉईंटवर आहात. कितीतरी मोठे लोक फक्त तुम्ही त्यांची केस घ्यावी म्हणून रांगेत उभे आहेत. मग अमृताच्या एका केसऐवजी तुम्ही त्यातली कोणतीही व्ही आय पी केस घेतली तर तुम्हाला जास्त फायदा होईल. पैसा आणि प्रसिद्धीसुद्धा दोन्ही मिळून जाईल, कुणालचा भाऊ त्याला समजावत म्हणाला. सॉरी, माझं उत्तर सेम आहे. तुमचं झालं असेल तर तुम्ही जाऊ शकता. मला माझा वेळ वाया घालवायला अजिबात आवडत नाही, विशाल घड्याळ बघत म्हणाला. आणि आता कुणालच्या भावाने निराश होऊन कुणालकडे पाहिलं.
कुणाल आत्तापर्यंत तरी शांत होता, पण आता कदाचित आपल्याला बोलायला लागणार हे त्याला कळलं होतं. दादा, तू थोडं बाहेर जा, मी याच्याशी बोलून येतो, कुणाल म्हणाला. आणि ते पाहून विशाल लगेच म्हणाला, तुम्हा दोघांना कळलं नाही का? मी बोललो की वेळ झाला आहे, तुम्ही दोघे गेलात तरी चालेल. विशाल एका एका शब्दावर जोर देत म्हणाला. आणि आता कुणालला एकदम आपला अपमान झाल्यासारखं वाटलं. मिस्टर विशाल सरदेशमुख, माझ्याकडे अजिबात बघू वाटत नाही का? की मला पाहून उगीच मनात जळजळ होतंय? कुणालनं एक कुत्सित स्वरात त्याला विचारलं. आणि विशालचा हात टेबलवर आता घट्ट झाला. सॉरी, पण मला राक्षसी वृत्ती असणाऱ्या माणसांशी बोलायला अजिबात आवडत नाही. आणि तसंही अपॉइंटमेंट यांनी घेतली होती, तू तर बिनबुलाय आला आहेस आणि असे लोक मला अजिबात आवडत नाही, विशाल तरीही शांतपणेच म्हणाला. आणि आता कुणालच्या डोळ्यात राग दाटून आला. राक्षसी वृत्ती, अरे वा, माझ्याबद्दल बरंच काही सांगितलेलं आहे वाटतं तिनं, आणि बरंच काही त्या बदल्यात दिलंसुद्धा असं वाटतंय. शेवटचं वाक्य एकदम हळू पण समोरच्याला लागेल असं कुणाल बोलला. आणि विशालने आता नकारार्थी मान हलवत त्याच्याकडे पाहिलं. अरे, ज्याचं मन अशुद्ध असेल ना त्याला आणखी काय दिसणार ना. आणि मिस्टर कुणाल, हे माझं ऑफिस आहे बरं का, फालतू बडबड इथे करायची नाही, कळलं? विशालनं यावेळी सरळ कुणालच्या नजरेला नजर भिडवली आणि कुणाल क्षणभर अस्वस्थ झाला, कारण विशालच्या नजरेत खूप करारी भाव होते. आणि इकडे कुणालकडे पाहून क्षणात विशालला अमृता आठवली. समोरच्या माणसानेच तिला कसं त्रास देऊन डांबून ठेवलं होतं ते त्याला आठवलं. तिच्यासाठी कस्टमर आणणारा तो हाच नराधम होता हेही आठवलं. आणि ती ऐकत नाही म्हणून तो तिच्यावर हात उचलत होता हे अमृतानं सांगितलेलं सुद्धा त्याला आठवलं. आणि आता कुणालला पाहून त्याचं रक्त लावासारखं उसळलं होतं. बस आत्ता त्याची कॉलर पकडून याला सरळ ऑफिस बाहेर फेकण्याची इच्छा त्याला होत होती, पण तो स्वतःला शांत करत होता, कारण काहीही झालं तरी आपल्या मनातल्या भावना सध्या विशालला कोणालाच कळू द्यायच्या नव्हत्या. मिस्टर विशाल, अमृतापेक्षा खूप सुंदर सुंदर मुली माझ्या मैत्रिणी आहेत, पाहिजे तर दोन तीन पाठवून देईल, मस्त एन्जॉय कर, कुणाल म्हणाला. आणि विशाल हसला. तू खरंच दलाल आहेस का? कारण मागच्या वेळेस पण तू मला हीच ऑफर दिली होती. विशालनं सरळ आता अरेरावीच्या भाषेत त्याला विचारलं. आणि आता कुणालच्या भावाला घामच फुटला, कारण नाही म्हणायला दोघे शांतपणे बोलत असले तरीही दोघात एक प्रकारचं शीतयुद्ध सुरू झाल्यासारखं वाटत होतं. नाही, मी दलाल नाही, पण बिझनेसमॅन आहे आणि कोणाला काय हवं ते मला लगेच ओळखता येतं आणि ती डिमांड पूर्णसुद्धा करता येते, कुणाल तितक्याच आत्मविश्वासाने त्याला म्हणाला. ओ, मग मी माझी डिमांड सांगू का? विशालनं एक भुवई वर करून त्याला विचारलं. यस, कुणाल लगेच म्हणाला.
पण विशाल पुढे काही बोलणार तोच. फक्त अमृता सोडून काहीही, कुणाल म्हणाला. कुणाल, अरे तुझ्याजवळ तिला मागायला तू स्वतःला समजतो काय रे? You are nothing. मुळात काहीच दिवसात तिच्या नावापुढे तुझं जे नाव लागलं आहे ना धोक्यानं, ते सुद्धा पुसलं जाणार आहे. So be ready for that. आणि तिचं आयुष्य तिला नक्कीच मिळेल, I promise. विशाल एक एक शब्दावर जोर देऊन म्हणाला. विशाल, मी खरंच सांगतोय. अरे तिच्यापेक्षा जास्त सुंदर मुली प्लस पैसेसुद्धा. अरे ही चांगली ऑफर आहे. तसे आता तिच्यामध्ये काहीच नाही आहे जे की तुला मिळणार आहे. ऑलरेडी आम्ही आठ दिवस एकत्र होतो, तिच्याकडे काय राहिलं असणार आहे? Think on it. Kunal मुद्दामून खोटं खांदे उडवत म्हणाला. आणि आता विशाल रागात ताडकन उठला. फ्रान्समध्ये पण तू अशीच फालतू बडबड केली होतीस. गेट आउट, नाहीतर मला सिक्युरिटीला बोलवावं लागेल. विशाल टेबलवर जोरात हात ठेवून आणि शक्य तितका त्याचा राग कंट्रोल करत म्हणाला. अरे कुणाल चल, आपल्याला जायला हवं. त्याचा भाऊ घाबरून लगेच त्याची व्हीलचेअर ढकलू लागला. एक मिनिट दादा. कुणालनं त्याला पुन्हा थांबवलं आणि विशालकडे पाहिलं. विशाल रागातच त्याच्याकडे बघत होता. त्याच्या डोळ्यातल्या धमन्या लाल भडक झाल्या होत्या. ॲडव्होकेट, ऑफर तुझ्यासाठी अजूनही ओपन आहे. कधीही मन बदललं तर मला कॉल कर. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, पैसा आहे तर सौंदर्य आणि मस्ती दोन्ही आहे. सगळ्याचं मूळ पैसा आहे. पैशानं दुप्पट सुख कमावता येतं. पैशाने प्रत्येक गोष्ट विकत घेता येते. सो विचार फक्त पैशाचा कर, कुणाल त्याला म्हणाला. आधी तुझी पोपटपंची बंद कर. तुझ्याकडे आहे ना पैसा, मग तो मी पण बघतो त्या पैशाने तू तुझा होणारा घटस्फोट कसा थांबवतो ते. आणि हो, पुन्हा चुकून सुद्धा अमृताला कधी त्रास देण्याचा प्रयत्न करू नको, कारण यावेळी ती एकटी नाहीये, मी आहे तिच्यासोबत कायम. विशाल पण रागात त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. आणि तसं कुणाल मनातच पुन्हा एकदा रागात हतबल झाला, कारण कितीही त्याला ऑफर दिली, समजावलं तरी वरून हा विशाल त्याला सरळ सरळ धमकी देत होता आणि त्यात तो तिच्यासाठी आहे हे खंबीरपणे सुद्धा सांगत होता. आणि त्यामुळे कुणालची मनातच तडफड होत होती. ठीक आहे, मग भेटूया कोर्टात. फक्त एक आठवडा राहिला आहे ना, मी पण बघतो कसा होतोय हा घटस्फोट. कुणाल शेवटच्या शब्दावर जोर देत म्हणाला आणि त्याच्या भावाने लगेच त्याची व्हीलचेअर बाहेर ढकलत नेली. ते जाताच विशालनं डोळे मिटून त्याचा राग कंट्रोल केला, पण मनातून तो खरंच अस्वस्थ झाला होता त्याला, कारण कुणालचा हट्टी आणि जिद्दी स्वभाव होता. आज तो पैशाची ऑफर घेऊन त्याच्याकडे आला होता. उद्या तो जजकडे सुद्धा जाऊ शकत होता किंवा मग दुसरा मार्गसुद्धा वापरू शकत होता, हे त्याला एव्हाना कळलं होतं. आता सगळ्यात पहिलं तर अमृताला सुरक्षित करायचं होतं. किमान घटस्फोट होईपर्यंत तरी ती त्याला नजरेसमोर हवी होती, कारण आता कुणाल चवताळला होता आणि त्या रागात तो अमृताला काही नुकसान करू नये म्हणून विशाल घाबरत होता.
आणि त्यानं विचार करत करतच अंबिका देवीचा नंबर डायल केला. इकडे अंबिका देवी ती चालवत असलेल्या संस्थेचा हिशोब बघत होती. समोर बाकी दोन कर्मचारी जे मार्केटिंग आणि फायनान्स बघत होते ते बसलेले होते. तेवढ्या तिचा फोन वाजला आणि तिनं स्क्रीनवर पाहिलं आणि तिच्या सिरियस चेहऱ्यावर खूप सारा आनंद पसरला. तिनं पटकन हातातली फाईल बाजूला ठेवली आणि फोन रिसीव्ह केला. हॅलो विशाल. बोल बाळा. अंबिका देवीनं खुशीत त्याला ग्रीट केलं. एवढ्यात फक्त तीच त्याला कॉल करायची, ती त्याला मेसेजसुद्धा करायची, पण आजकाल त्याचे फोन सुरू झाले होते आणि म्हणूनच ती खुश होती. आई, तो म्हणाला आणि इकडे तिचं हृदय जणू बंद पडलं. क्षणात डोळ्यात अश्रू दाटून आले, कारण आज तब्बल कितीतरी दिवसानंतर त्यानं तिला आई म्हणून हाक मारली होती आणि ती गप्प होती. हां हां बोल, ती तिचा हुंदका पदराने आवरत म्हणाली. आणि समोर बसलेल्या बायका तिच्याकडे गोंधळून बघत होत्या, पण तिला कशाची जाणीव नव्हती. तिला फक्त हे कळत होतं की आज तिच्या मुलाने पुन्हा एकदा तिला आई म्हणून हाक मारली आहे. क्षणात लहानपणीचा तो क्षण जेव्हा पहिल्यांदा विशालनं तिला आई म्हणून हाक मारली, तो डोळ्यासमोर येऊन गेला आणि तिच्या हृदयात गलबलून गेलं. आई, अमृताची काळजी वाटत आहे. असं काही करता येईल का की पुढचा आठवडा ती माझ्या नजरेसमोर राहील? विशालनं अस्वस्थ होत विचारलं. काय झालं बाळा? सगळं ठीक आहे ना? तिथं काही प्रॉब्लेम आहे का? ती काही बोलली का तुला? अंबिका देवीनं भिंतीकडे खुर्ची करून डोळे पुसले, कारण समोर संस्थेच्या कार्यकर्त्या होत्या आणि त्या आपल्याकडेच बघत आहे हे तिला कळलं होतं. आई, तो कुणाल तो कुणाल धमकी देऊन गेला आहे की तो हा घटस्फोट होऊ देणार नाही, विशाल केसातून हात फिरवत म्हणाला. अरे, तो बोलला म्हणून काय झालं? तू एवढा चांगला वकील आहेस. आजपर्यंत तुझ्यासमोर भले भले वकील गार झालेत आणि तू घाबरला? अंबिका देवीनं त्याला विचारलं आणि त्यांना एक सुस्कारा सोडला. खरंच तर होतं हे. आजपर्यंत तो कोणत्याच केसमध्ये कधीच हारला नव्हता आणि तरीही तो आज घाबरला होता. का? कदाचित आता प्रश्न त्याच्या आयुष्याचा होता. जसं एक प्रख्यात डॉक्टरसुद्धा आपल्याच घरातल्या व्यक्तीचं ऑपरेशन करायला घाबरतो, तसंच त्याचंसुद्धा झालं होतं. विशाल, अरे बाळा, घाबरू नको. तो तुला घाबरवण्यासाठीच तिथे आला होता. पण आता तू खचून जाऊ नकोस. तू एक वकील आहेस, तेही एक यशस्वी, हे विसरू नकोस कधी पण. कोर्टात तुझ्याशी लढून जिंकणं सोपं नाहीये, कारण तू कायम यशस्वी होत आला आहेस. तुझ्यात ती जिद्द आहे आणि हा घटस्फोटसुद्धा तू नक्कीच करून देशील. शेवटी प्रश्न तुझ्या प्रेमाचा जो आहे आणि सध्या तू बिझनेस बघत आहेस, पण त्याआधी तू एक उत्तम वकील आहेस हे विसरला का बाळा? अंबिका देवी त्याला धीर देत होती आणि हळूहळू तो शांत होत होता.
I know, ही केस तर मी जिंकेनच, पण मला अमृताची काळजी वाटते गं. तो डोळे मिटून उसासा टाकत म्हणाला. बाळा, मी असताना तुला काळजी का वाटते? बरं, तुझ्यासाठी एक आठवडा मी तिला आपल्या घरी घेऊन जाते, मग तर झालं. आता आपल्या घरात तिला कसलाही धोका नसणार, कोणीच तिला काहीच हानी पोचवू शकत नाही. यावर तर तुला विश्वास पण हवा. शेवटी ते सरदेशमुखांचं घर आहे, अंबिका देवी हसत हसत म्हणाली. हो चालेल, तू तिला तुमच्या घरी घेऊन जा, विशाल म्हणाला. पण आता त्याच्या तोंडून तुमच्या घरी हे ऐकून तिला किंचित वाईट वाटलं. बरं, मी तिच्याशी बोलते आणि तिला घरी घेऊन जाते. ऋषाली आणि मेघना पण खुश होईल, अंबिकादेवी म्हणाली. आई, अगं ऋषाची एक्झाम झाली का? त्यानं विचारलं. आता तो थोडा रिलॅक्स झाला होता. अरे हो झाली. बरं बाळा, मी जरा कामात आहे, तुला नंतर कॉल करते, अंबिकादेवी म्हणाली आणि विशालनं कॉल कट केला. आता इकडे अमृताने गिरकी घेतली आणि नमस्कार करून डान्स बंद केला. नाचल्यामुळे तिला घाम फुटला होता आणि श्वाससुद्धा चढला होता. पण आता तिला डान्स व्यवस्थित जमायला लागला होता, त्यामुळे ती खूप खुश होती. आता तिनं पाण्याची बॉटल ओपन केली आणि मान वर करून त्यातलं पाणी घटाघटा ती पिली. पण थकल्यामुळे काही पाणी ओठांवरून तसंच गळ्यावर आणि मग गळ्याच्या खाली खोल दरीत वाहून गेलं. तृप्त झाल्यावर तिनं श्वास घेत डोळे मिटले आणि त्याच वेळी तिला तिच्या शेजारी कोणीतरी बसल्यासारखं वाटलं आणि तिनं पटकन डोळे उघडले आणि बाजूला पाहिलं तर विशाल होता. आणि त्याला पाहताच तिचं मन आनंदाने उड्या मारू लागलं, हृदय धडधड करू लागलं. तुम्ही? तिनं पाण्याची बॉटल बाजूला ठेवत विचारलं. परवा तू माझी वाट पाहिली पण मी आलो नाही, सो आता आलोय, विशाल तिच्याकडे एकटक बघत म्हणाला. मी नव्हती वाट पाहिली. अमृतानं अडखळत लगेच नकार दिला, पण आपली चोरी पकडली गेल्यासारखे भाव तिच्या चेहऱ्यावर उमटले आणि ते पाहून विशाल गालातच हसला. Leave it. अगं अमृता, तू पाणी पिलीस की पाण्याने अंघोळ केली आहेस? त्यानं तिच्या गळ्यावर नजर टाकत विचारलं. तसं तिने लगेच खोचलेला पदर काढून खांद्यावरून घेतला. यावेळीसुद्धा मंगळसूत्र लपवायला ती विसरली नाही. ते पिताना थोडं सांडलं, तिनं उत्तर दिलं. लकी वॉटर, विशाल दीर्घ श्वास घेत म्हणाला आणि अमृतानं गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. नथिंग. तुझं ते प्रॅक्टिस कसं सुरू आहे? त्यानं विचारलं. छान सुरू आहे, तिनं उत्तर दिलं. अमृता, अगं माझ्यासमोर मंगळसूत्र नाही लपवलं तरी चालेल, विशाल म्हणाला. आणि आता तिनं चमकून त्याच्याकडे पाहिलं. म्हणजे तू काय घालतेस त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही असं मला म्हणायचं होतं, तो पुन्हा म्हणाला. आणि कदाचित तो मी हे लोकांमुळे घातलेलं मंगळसूत्र आहे असं समजत असेल असं तिला वाटून गेलं आणि मनातच तिने एक सुस्कारा सोडला. विशाल, तुमचा कालचा डिनर कसा होता? तिनं विचारलं.
It was good, त्यानं उत्तर दिलं. प्रिया कशी आहे? तिनं श्वास रोखून विचारलं आणि त्यानं क्षणभर तिच्याकडे पाहिलं. She is fine, त्यानं पुन्हा उत्तर दिलं, पण मनात नसताना सुद्धा. आणि अमृतानं पुन्हा त्याला प्रश्न विचारला, काल तिच्यासोबतच डिनरसाठी गेला होता का? अमृतानं विचारलं. नाही, त्यानं उत्तर दिलं. मग कोणासोबत गेला होता? तिने लगेच विचारलं आणि तो गालात हसला. अमृता, अगं इतके प्रश्न कशासाठी? मला जरा कळेल का? नाही म्हणजे तुला काही प्रॉब्लेम आहे का मी कोणासोबत गेलो तर? त्यानं तिच्याकडे पाहून विचारलं आणि ती आता तशी गडबडली. नाही नाही, मला काय प्रॉब्लेम असणार, मी आपलं सहज विचारलं, ती हसण्याचा असफल असा प्रयत्न करत म्हणाली. अमृता, तू ना एवढ्यात जरा खोटं जास्तच बोलतेस, विशाल हसत म्हणाला. मी मी खोटं नाही बोलत, खरंच, अमृता लगेच म्हणाली. Okay, leave it. Are you tired? त्यानं विचारलं. नाही, तिनं लगेच उत्तर दिलं. मग माझ्यासाठी पुन्हा एकदा डान्स करणार? त्यानं विचारलं. आणि आता अमृताच्या पोटात गोळाच दाटून आला. चेहऱ्यावर टेन्शन जमा झालं. ओके ओके, इतकं टेन्शन काही घ्यायची गरज नाही, त्यापेक्षा आपण एकत्र डान्स करू, चालेल? त्यानं पुन्हा विचारलं आणि अमृता चकित झाली. पोटात कितीतरी तरंग उमटले. त्याच्यासमोर एकटीला डान्स करायला टेन्शन आलं होतंच, पण आता तर त्याच्यासोबत डान्स करायला त्याच्यापेक्षा जास्त टेन्शन आलं होतं. करूया ना? त्यानं तिच्या डोळ्यात बघत विचारलं. मला वेस्टर्न नाही येत, तिनं अडखळत उत्तर दिलं. मला पण खूप साधे साधे स्टेप येतात, कॉलेजमध्ये एकदा केला होता. सोप्पा आहे, तू तर ऑलरेडी डान्सर आहेस, लगेच शिकून जाशील, विशाल शेजारी असलेल्या टेपमध्ये दुसरं कॅसेट टाकत म्हणाला. आणि आता अमृताचा जीव घशातच अडकला. धड होकारही देता येत नव्हता की नकारही. अमृता, त्यानं हात पुढे केला. यावेळी कुठल्या तरी गाण्याचं संगीत सुरू झालं आणि तिचा हात तिच्याही नकळत त्याच्या हातात आला सुद्धा. तसं विशाल गालात हसत उठला आणि तिचा हात पकडून खाली घेऊन आला. त्यानं तिच्या कमरेच्या मागच्या बाजूला हात ठेवला तसे ती ताठ झाली. तिच्या हृदयाची गती वाढली. एक हात त्याच्या हातात होता आणि तो खूप जवळ होता. Amruta, look into my eyes, Vishal म्हणाला. तसं आता तिनं घाबरत मान वर करून त्याच्या डोळ्यात पाहिलं. बस, जीव त्याच्यात अडकला आणि त्याच वेळी त्यानं तिला थोडं आणखी जवळ घेतलं. अगदी अगदी त्याच्या परफ्यूमचा पूर्ण गंध श्वासात भरून जाईल आणि तिचे श्वास त्याला जाणवतील इतकं जवळ. तिचं विश्व तिथेच थांबलं आणि पोटात हजारो फुलपाखरं उडाली आणि सोबतच.